तर तुम्हाला कसं वाटतंय आता?
मार्क छान भेटल्यास कोणालाही छान वाटतं, तसं मलाही भारी वाटतंय, कारण आपण जे केलं का त्याचं काहीतरी भेटलंय आपल्याला असं वाटतं.
Yes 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 yes
म्हणजे जेवढी practice केली ती आज कुठेतरी कामाला आली असं.
येस. आणि तुमचं टायपिंगचा स्पीड वगैरे काय होता मॅडम?
हा सर, माझा टायपिंगचा स्पीड आता जर मी टायपिंग स्पीड केला तर फिफ्टी प्लस जातो.
येस. आणि पहिल्या दिवशी किती होता?
पहिलं असं एक दोन असे जातो.
आणि कीबोर्ड न पाहता टायपिंग करू शकता नॉनस्टॉप? एक्झाममधून पाहिलं ना तुम्ही? <laughs> येस येस. अजून काय विचारायचं मॅडम तुम्हाला?
नाही सर, मला तरी काही नाही विचारायचं. पण मॅडमकडे बघून मला ज्यापासून ते माझ्या शेजारी बसायला लागले तेव्हापासून एवढं कळालं, मॅडमची टायपिंग एवढी फास्ट आहे, एवढी माझी होईल हे याच्यासोबत मी काय काय म्हणतात तसं.
ते मला सांगत म्हणत होते, मॅडम तुमची टायपिंग मला खूप आवडते. ते सांगायचे मला, बोलायचे की मॅडम तुमची टायपिंग खूप आवडते.
हां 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 खूप आवडते, बरोबर.
कारण की त्या न बघता टायपिंग करता ह्या काय म्हणते आश्चर्याची गोष्ट आहे.
हां हां हां.
मला ते तेवढंच खा खा भरपूर आवडलं मॅडम.
Yes yes.
आणि मॅडमचा कॉन्फिडन्स पण खूप छान आहे सर.
हो.
म्हणजे काही काही गोष्टी सर आम्हाला.
पहिल्या दिवशी तुम्ही पाहिलं, मी तुम्हाला सगळ्यांना पहिल्या दिवशी पाहिलेलं आहे बरं का, लक्षात ठेवा. तो फ्लॅशबॅक मेमरीमध्ये माझ्याकडे आहे. <laughs> बरोबर. आणि आत्ता मॅडमला पाहताना मी एक वाक्य आठवलं ना तुम्हाला, ते लेडी म्हणून आले होते, काय चाललं आता लीडर म्हणून.
लीडर म्हणून.
आणि कुणालाही घाबरू नका मॅडम, कुणालाही घाबरण्याची गरज नाही. जे जे सिच्युएशन तुमच्या समोर येईल ना त्याला तुम्ही अशा पद्धतीने स्टार्टअप करा की समोरचा म्हणला पाहिजे की जॉईनिंग कधी होता मॅडम, बरोबर. आणि मला अशाच एम्प्लॉईची गरज आहे. आणि जर त्या एम्प्लॉयमध्ये तेवढं स्टार्टअप तुम्ही स्ट्रॉंग केलं तर इन फ्युचरमध्ये फक्त लर्न काम देणारं बनायचं की काम मिळवणारं बनायचं आहे?
काम देणार.
येस. तर हे स्किल तुमच्यामध्ये दिसतंय आणि शंभर टक्के तुम्ही काय करता त्याला प्रूव्ह करून देता. तुम्हाला काही विचारायचं का तन्मय?
ज्यावेळेस तुम्ही एक्झाम पास केली आणि तुमच्या हातात मग तुमचा रिझल्ट आला, तुम्हाला कसं वाटलं?
खूप छान होती बा, कारण नाही का मी जेवढी प्रॅक्टिस केली ती आणि तेवढं एक्झामला असं काही वेगळं पडलंच नव्हतं, कारण जेवढं सरांनी शिकवलं होतं वर्षभरात, तुला जेवढी प्रॅक्टिस केली ती त्यातलंच पडलं होतं, म्हणून खूप छान वाटलं.
हां, याच्यामधून एक मला प्रश्न विचारायचा, म्हणजे फक्त एक्झाम पुरतंच तुम्हाला शिकवलं होतं वर्षभरामध्ये की फक्त एक्झामच्या व्यतिरिक्तही तुम्हाला ट्रेनिंग दिली होती?
नाही नाही, सरांचं जे नॉलेज ते एक्झाम पुरतं नाही, ते स्किल बेसवर कसं दिलं जाईल, परत आपल्या इन फ्युचरमध्ये कसं उपयोगी पडेल, ह्या बेसचं सरांचं नॉलेज आहे.
Yes, okay. हां, अजून काय?
काय नाही सर, बस.
बस. मग आता तुझं काय टार्गेट आहे?
मला पण हो सक्सेस व्हायचं. आता ह्याच्यावरती मला एक मुद्दा आठवला, आपण सक्सेसवरती बोललं पाहिजे ना, ते बंद करा.
मॅडम तुम्ही काय करणार? समजा नव्याण्णव त्यांनी मिळवले, शहाण्णव मिळवलेत, तुमचं काय गोल आहे? हां.
सर, मला आता मॅडमचे एवढे छान मार्क्स बघून मला सुद्धा असं वाटतंय सर की मॅडमसारखे मार्क्स मिळालेच पाहिजे.
हम्म,
म्हणजे तेवढी मॅडमने प्रॅक्टिस केली, मॅडमकडे तेवढं टॅलेंट पण आहे आणि मॅडमचं कॉन्फिडन्स लेवल खूप म्हणजे छान आहे.
हम्म.
त्याच्यामुळं
तुम्ही अचीव करणार शंभर टक्के.
हो सर.
या जो काय वेळ आहे त्या वेळेला अनमोल बनवण्याचं कार्य करा आणि जो वेळ मिळेल ना त्या वेळेमध्ये ना व्यस्त राहा. पण कुठं व्यस्त राहा त्यावरती पण डिपेंड आहे बरं का, बरोबर आहे ना? त्यानुसार तुम्ही काम करताल. मॅडम तुम्ही तुमचा सहा महिन्याचा कोर्स आहे, बरोबर आहे ना?
हो सर.
तर सहा महिन्यामध्ये तुम्ही तुमचा कसे एफर्ट्स द्यायला पाहिजे तर?
सर सेम मॅडम सारखं, बाकी काहीच नाही बोलता यायचं, पण सेम मॅडम सारखं, कारण की मॅडमकडे बघून आहे ना एक वेगळीच प्रेरणा मिळाली.
येस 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 आणि कायमस्वरूपी लक्षात राहतील.
हो सर.
एक्झाम्पल म्हणून मी कालच तुम्हाला ट्रेनिंग देताना मॅडमचं किती वेळेस नाव घेतलं आठवलं?
हो. हो सर, प्रत्येक एक्झाम्पलला मॅडमचं नाव होतं तुमच्या तोंडात.
हां, म्हणजे जसं ट्रेनिंग देताना प्रत्येक याच्या लेवलला क्वेश्चनला त्यांचं एक्झाम्पल होतं. म्हणजे तिथेही मुलं, तिथले पण मुलं मुली शुभम कम्प्युटर्स म्हणले खरंच ते काहीतरी वेगळं आहे, बरोबर. आणि हा व्हिडिओ पाहून पण त्यांना वाटेल अरे येस येस. आता हा व्हिडिओ आपल्या वेबसाईटला जाणार आहे आणि हा कायमस्वरूपी हिस्टणार आहे पहा, बरोबर. आणि इन फ्युचरमध्ये कधी त्यांना असं वाटलं जे केलं आहे तर त्याच्यातून आपण एक चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळते, तर त्या प्रेरणेतून ते निश्चित काल तर आपण केलं.
आणि आपण नाही का सर जेव्हा प्रॅक्टिकल घेतात बघा वेगवेगळे आणि सर्व एक एका प्रॅक्टिकल एक एक आठवडा देतात, कारण ते आपल्या प्रॅक्टिससाठी ना आपल्या त्यातून क्वालिटी कळली पाहिजे.
येस
तर आमच्या बॅचचे जे पोरं मुलं म्हणायचे का त्यांनी सर पुढचं प्रॅक्टिकल घ्या, सर पुढचं प्रॅक्टिकल घे झालंय.
हां येस
पण सरांचा एक उद्देश असतो की ते प्रॅक्टिकलमध्ये आपण किती परफेक्ट आहे आणि तेच प्रॅक्टिकल सरांनी अजून दोन तीन दिवसांनी केलं तर आपण विसरून जायचं. तर मग सरांचं नाही का आपण ना सरांना न म्हणता की सर पुढचं प्रॅक्टिकल घ्या, पुढचं प्रॅक्टिकल घ्या असं न म्हणता आपण त्याच्यात प्रॅक्टिस केली पाहिजे आणि त्याच्यात पूर्ण क्वालिटी आपण दर्शवली पाहिजे.
येस. पण आता तुम्ही जे एक्झाम देताना एक्झाममध्ये अशा काही क्वेरीज आल्या का तुम्हाला एक्सेलचं काम करताना, टॅलीचं काम करताना असे काही प्रॉब्लेम्स वगैरे आले का काही? म्हणजे कॉन्फिडंटली तुम्ही जेवढं केलं, समजा जर तुम्ही एकाच वेळेस प्रॅक्टिस केली असती तर तुम्ही म्हणलात ना, कारण प्रॅक्टिस कसं असतं माहिती आहे का, ट्रेनिंगचा व्ह्यू हा वन पर्सेंट असतो आणि प्रिपरेशनचा व्ह्यू नाईंटी नाईन पर्सेंट असतो. जेवढं तुम्ही त्याच्यावरती फोकस करताल तरच मॅडमसारखी क्वालिटी डेव्हलप होते. तुषार तुमच्या बॅचचा त्याला किती होते पर्सेंटेज माहिती आहे का? त्याला पण अठ्ठ्याण्णव नव्याण्णव हेच होते पहा. म्हणजे जे टॉपर जे आहेत ना त्याचे तुम्ही फीडबॅक पहा, त्यांनी सा सांग की आत्तापर्यंत अशा ट्रेनिंग्स कुठेही अचीव केल्या नाहीत ज्या लेवलला. आणि मला वाटतं आत्ता सध्या तुम्ही सी ए लेवलला किंवा सी एच्या अंडर लेवलला तुम्ही काम करू शकता असं वाटतं की नाही? आणि तुम्ही एकदा गेले पण होते, त्याच्या बाहेरचं दुसरं काहीच काम चालत नाही आहे, लक्षात ठेवा. हे टॅक्स भरणं असतील, T C S T D S वगैरे, पेरोलचे कामं असतील, आज एच आर लेवलला तुम्ही काम करू शकता. पेरोल्स वगैरे जे सगळं त्या लेवलला काम चालतं. एक्सेलवरती, ॲडव्हान्स एक्सेलवरती सगळ्यात जास्त ऑफिशियल कामं चालतात. माझे जवळपास नव्वद टक्के जे कामं चालतात तर ते सगळे एक्सेलच्या बेसवरती चालतात. यावरती आपण एक चांगल्या प्रकारचं काय करू शकतो, काम करू शकतो. खूप सुंदर. Thank you, thank you very much madam. परत एकदा खूप.